छत्रपती संभाजीनगर शहरातील सेव्हन हिल्स उड्डाणपुलावर झालेल्या तिहारी अप तिहेरी अपघातामध्ये बालकाचा मृत्यू झाला. एका भरधाव कारनं नियंत्रण गमावल्यामुळे दोन कार आणि मालवाहू गाडीला धडक बसली. या अपघातामध्ये तिन्ही वाहनांचं मोठं नुकसान झालं असून या अपघातामध्ये मृत्यू झालेलं बालक हे Beed जिल्ह्यातील रहिवासी असल्याची माहिती आहे. रात्री उशिरापर्यंत या घटनेची नोंद जवाहरनगर पोलीस ठाण्यामध्ये झालेली नव्हती. संभाजीनगरमधली ही अपघाताची बातमी आपण पाहतोय. संभाजीनगर शहरातील सेव्हन हिल्स उड्डाणपुलावर झालेल्या तिहेरी अपघातामध्ये बालकाचा मृत्यू झालाय. एका भरधाव कारने नियंत्रण गमावलं, त्यानंतर दोन कार आणि एका मालवाहू गाडीला धडक बसली. या अपघातामध्ये तीनही वाहनांचं मोठं नुकसान झालंय. या अपघातात मृत एका बालकाचा मृत्यू झालाय आणि हे बालक Beed जिल्ह्यातील रहिवासी असल्याची माहिती आहे. रात्री उशिरापर्यंत या घटनेची नोंद ही जवाहरनगर पोलीस ठाण्यात झालेली नव्हती. प्रतिनिधी सुमित पवार या संदर्भातले अधिकचे तपशील देत आहेत. सुमित, या अपघातासंदर्भातले अधिकचे आणि ताजे तपशील आपले प्रतिनिधी सुमित पवार आपल्याला देत आहेत. सुमित,
नक्कीच छत्रपती संभाजीनगर शहरातील सेवन हिल उड्डाणपुलाजवळ झालेल्या तिहेरी अपघातात एका चार ते पाच वर्षाच्या चिमुकल्याचा करुण अंत झाला आहे. एका भरधाव कारने नियंत्रण गमावल्यामुळे दोन कार आणि एक मागून येणारी लोडिंग ॲपे रिक्षा यांचा सलग धडकून एकमेकांना अपघात घडला आणि सेवन हिल कडून आकाशवाणीकडे जात असताना हा अपघात घडला आहे. त्यामुळे एक चार ते पाच वर्षाच्या चिमुकल्याला आपला जीव गमवावा लागलेला आहे. या प्रकारे रात्री उशिरापर्यंत घटनेची नोंद जवाहरनगर पोलीस ठाण्यात करण्याची प्रक्रिया सुरू होती आणि या प्रकारे आता पुढील तपास करतायत. मात्र अशा घटनेमुळे एका चिमुकल्याला आपला जीव गमवावा लागलेला आहे. विक्रांत.
बरं, धन्यवाद सुमित दिलेल्या या सगळ्या सविस्तर माहितीसाठी.